त्यांनाही त्यांचाही अंत पाहू नका. आणि त्यांनी आता फोन करून सांगितलं, जी गाडी पुढे सुटणार आहे त्याचा नंबर मी सांगतो. गाड्या सुटल्या, लढत चालली. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. लक्ष द्या. सुंदर असा मैदान शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सचिन दादा शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल एक लढत झाली. माग बघा, ओ मागे बघा, आनंद क्षणाचा आहे. हा आप्पा निकाल द्या. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आली गाडी टुट्टू रुद्रा ग्रुप आरवाडी अजित पवार अर्पण कोरेगाव ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं ब्रेकर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजिरा पाहला अजित पवार 500, समालोचन करताना 500. 2 सुटतोय, एक वरती सांगवीकर. गाड्या सुटल्या, मागे 3 लावून घ्या, मागे 3 लावून घ्या. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. लढत चालू झाली. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पदात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. पलीकडे सुंदर पाकड्या, अलीकडे सुंदर आणि साई होता. लढत झाली तिघात. सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी आहे तोला भवानी प्रसन्न प्रिन्स आदिश पाटील चिंचपाडा पनवेल ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली प्रिन्स आदिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल पहलवान ढवळ यांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाहिला. गाडी फायनलला पात्र. पुढे मागे करणार. सेमी फायनल 3 सुटला, 3 सुटला आणि 3 मध्ये धुरा उडायला सुरुवात झाली. 4 5 6 7 वाले गाड्या झुपा. सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल 3 पळतोय आणि 3 मध्ये लढत चालू आहे. कसे चिखलाचे गोळे, उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी आहेत. लढत चालू आहे. पलीकडे पक्ष आणि वायू आहे, अलीकडे वम्या. लढत लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. आणि खरोखर ज्या पद्धतीने ड्रायव्हरचा कस लागला तसा पंचांचाही कस पण आलाय.
येऊ 4 5 6 7 सेमी.
गाड्याना गाड्याना. या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान आदरणीय सचिन दादा शेलार ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं गेलं आणि भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे, त्यांच्या या ठिकाणी आगमन होत आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आदरणीय सचिन दादा सेला रिक्षा ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं गेलं आणि शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानासाठी आदरणीय पैलवान सचिन दादा शेलार यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. सेमीफायनल 3चा निकाल एकच आहे ना निकाल. सेमीफायनल 3चा निकाल. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि या लढतीचा निकाल आहे ज्या लढतीसाठी व्हिडिओ शूटिंगची मदत घेण्यात आली आणि पंचांनी एक निर्णय दिला. तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी ओम्या ग्रुप देगाव ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली ज्या आदतनं अखंड महाराष्ट्र हलवला असा ओम्या ग्रुप देगाव आहे. फक्त हे सेमी झाल्यानंतर सगळ्यांचे सन्मान होणार आहेत. सेमीचा आधी आनंद घ्या. कावे लागला 4ला, गाड्या सुटल्या. अरे अरे अरे, एकामुळं दुसऱ्याचं नुकसान झालं आणि गाड्या पळतायत. 6-6 गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लढत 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 झाली. गड क्रमांक सेमी 4चा निकाल. सेमी 4चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी भैरवनाथ हुसेन सूर्या ग्रुप मालवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. तन्मय मनोहर भोईटे सासवडकरांचा आदत किंग मल्हार पळाला आणि त्याच्याबरोबर आणि जे गाडी मालक फायनल साठी पात्र झालेले आहे त्यांनी हळूहळू स्टेजकडे यायला सुरुवात करा. सेमी 5 सुटतोय. त्याचबरोबर प्रदीप नाना खराडे तडवळे आणि सागर पाटील आणेकर आपण इकडे यायचंय. आपलाही सन्मान होतोय. सेमी 5 सुटला. अरे बाहेर गेलेल्या गाड्यावर लक्ष द्या. इकडे एक गाडी गेली, इकडे एक गाडी गेली. 5-6 गाड्या पाहतात, त्यातला पण मधनं एक गेला. पलीकडे पळतोय सर्जा उर्फ पेडा, समा ड्रायव्हरची गाडी. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी जरंडेश्वर प्रसन्न अमर फाळके सातारोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचा समा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली सर्जा उर्फ पेडाची. सुंदर गाडी सेमीला पात्र, फायनलला पात्र. 6 सुटतोय. हा थांबा एक मिनिट, इकडे या. नाव लिहून घ्या त्यांचं. नाही नाही, नाव लिहून घ्या त्यांचं, दोन्हीचं पण नाव द्या. Narayan Rajaram Danse Karjat, master group Karjat, tiger group Karjat, स्वर्गीय अरुण बाबा फाळके सातारा रोड चा इनाम आहे. 6 सुटतोय सेमी 6, 7 मध्ये 6 गाड्या आहेत, 7 गाड्या आहेत.
एक नंबर तासवले माग या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालली. सेमी फायनल 6 पळतोय. बघा किती गाड्या फॉल झाल्या, किती गाड्या सरळ पळतायत बघा. सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. पलीकडे सोन्या पळतोय. लढत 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 झाली.
ए बाहेर नाही गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. घ्या बापू, शेवटचा सेमी लावून घ्या.
सेमी फायनल 6चा निकाल, 6चा निकाल. अंक 7 वरून पाहिली गाडी पैलवान वेदांत विनोद शेलार ब्रह्मचैतन्य प्रसन्न माळशिरस भैया चोरमले माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विदा गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. 7 घ्या, 7 लावून घ्या.
एक नंबर तासावर गेलेले पब्लिक या राव माग या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू. सेमी फायनल 7 पळतोय आणि 7 मध्ये लढत चालू. लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पणाला लागला. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 झाली. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. हा या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या.
वान वेळ लागू द्या, निकाल व्यवस्थित द्या. 4-5 वेळा बघा.
या चला फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे या. फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे या.
या ठिकाणी डायमंड बैलाचे मालक पिलू थोरात आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचे, आपल्याला दादा बोलवत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी गोलतात्या
लाईव्ह.
तात्या लाईव्ह या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.